ॲडजस्टेबल गन असते, आपल्याला पाहिजे तसं आपण ॲडजस्ट करू शकता. फवारा कमी जास्त याचा होतो. मी काय सांगतोय पण <laughs>
राम राम शेतकरी बंधूंनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हाय प्रेशर वॉशरबद्दल थोडीशी माहिती पाहूया. आता हे आम्ही मागवले घरगुती, आम्हाला गरजेसाठी म्हणलं थोडासा व्हिडिओ बनवून टाकावा. आता हे कसं आहे, तुम्हाला जर पाहिजे असेल तर आपण देऊ पण शकतो, विक्रीसाठी पण आहे अवेलेबल. आता हेची किंमत वगैरे मी तुम्हाला सगळं सांगेलच पुढं व्हिडिओमध्ये. आता हे सुरुवातीला आपण वापरायचं कसं, काय काय किती प्रेशर आहे, काय आर पी एम किती आहे, वॅट किती आहे, ते सगळी माहिती तुम्हाला एकदम मी देतो. आता हे आहे हाय प्रेशर वॉशर. आता एक दहा एल पी एमचं दहा लिटर पर एका मिनिटाला दहा लिटर पाणी ओढतं आहे. एकशे दहा बारचं वर प्रेशर आहे आणि तेराशे वॅटची याच्यात मोटर लावलेली आहे सिंगल फेजमध्ये. आता ह्याच्यामध्ये मोटर आपली ॲल्युमिनियम वाइंडिंगमध्ये येते. वर्किंग प्रेशर तुम्हाला हे दिसतंय प्रेशर गेजवरती वीस बार, वीस बारला काय वीस बारचं प्रेशर टेक्नॉलॉजी ऑफ जपान machine आहे मित्सुयामा कंपनीचं. आता एका मिनिटात दहा लिटरची बादली आपण ठेवली तेवढी त्यांनी संपवली. अशा प्रकारे आपण कार वॉशरसाठी याचा वापर करू शकता किंवा मग कुठं वापर करता येईल याचा.
त्याचा फवारणी पंप म्हणून वापर करता येईल. घर वगैरे धुवायचं असेल, गाड्या धुवायच्या असतील, अजून आपल्याला कुठं काय कचरा साफ करायचा असेल तरी त्याचा वापर करता येईल आपल्याला. रस्त्यावर
समजा शेतकरी बंधूंना गोठा वगैरे साफ करायचा असेल, समजा एखाद्या कोपऱ्यात घराच्या तुम्ही सिस्टीम बनवली, हे मशीन ठेवलं, पाण्याचं कनेक्शन दिलं, लाईटचं बोर्ड दिला, ते आपण त्याची नळी कुठं पण फिरवू शकतो.
मोठा का हा गाया धुवायच्या असतील.
आता ही जवळजवळ वीस फुटाची नळी याला दिलेली आहे. वीस फूट असेल का, किती आहे? वीस नाही, पंचवीस एक फूट नळी आहे याला. पंचवीस फूट म्हणजे एका जागेवर तुम्ही ठेवलं तर गाडीच्या चारी बाजूनी हे फिरू शकते. किती पर्यंत हाईट, वीस पंचवीस फूट हाईटपर्यंत पाणी जात आहे, पण पाहू शकताय. आता हे जे हाय प्रेशर वॉशर आहे हे मला पडलं आहे पाच हजार रुपयाला होलसेल रेटमध्ये. तुम्हाला जर खरेदी करायचं असेल तर ऑर्डर करू शकता. तुम्हाला पाच हजारामध्ये
पैसे याचे दोन वीस फवारणीमध्येच पैसे वसूल होऊन जातात.
पाच हजार हजार रुपयामध्ये हे तुम्हाला मिळणार आहे. सध्या आमच्याकडे दिवाळीची ऑफर पण चालू आहे. खाली दिलेल्या नंबरवरती तुम्हाला कोळपणी यंत्र किंवा पॉवर वीडर किंवा इतरही आमचे जे उत्पादने आहेत त्याची जर माहिती पाहिजे असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. त्याच्यावर तुम्हाला सगळी आपल्या उत्पादनांची माहिती मिळेल. आता दिवाळीपर्यंत, लक्ष्मीपूजनपर्यंत आपली डिस्काउंट ऑफरसुद्धा चालू आहे. प्रत्येक उत्पादनावर वेगवेगळे डिस्काउंट आहेत, तर त्याची तुम्हाला माहिती मिळेल. तुम्ही नक्की कॉल करून माहिती घेऊ शकता. आता याची प्रेशरची हँडलिंग कॅपॅसिटी तुम्हाला एक मिनिटात दाखवतो. कसं आहे, पुठ्ठा वगैरे आण बरं काहीतरी, पुठ्ठा आहे का फाडून दाखवायला?
हा
तर मित्रांनो हा एम डी एफचा प्लाय आहे सहा एम एमचा आणि याला सुद्धा कटिंग करण्याची कॅपॅसिटी आपण पाहू शकताय. हे पहा पूर्ण लांब धर ना जरा. अरे एका कोपऱ्यापासून सुरुवात कर आणि फाडत फाडत चल.
कुठून?
आता हा सहा एमचा एम डी एफचा बोर्ड आहे आणि हा एम बी एमचा एम डी एफचा बोर्डसुद्धा आरपार कट गेला पाहिजे. हळूहळू हळूहळू सोड. हां, हे बघ, एवढं याचं प्रेशर आहे. थोडंसं लांब धर. एम डी एफ आपण वापरतो म्हणजे थोडे थोडक्यात प्लायवूड सारखंच असतंय. आपल्या गाड्यांच्या टेप किंवा साऊंड सिस्टीममध्ये या एम डी एफ बोर्डचा वापर करतात. तर हा तो hard M D F board आहे. तो एम डी एफ बोर्डसुद्धा हा हे मशीन सहजरित्या तो कट करू शकते. तर अशा प्रकारे याचा वापर आपण ट्रॅक्टर वगैरे धुण्यासाठी किंवा आपल्या मोटरसायकल असेल, घरगुती गोठा वगैरे असेल तर ते गोठा धुण्यासाठी वापरू शकतोय. पाणी संपलंय, बस झालं, पाणी संपलंय, द्या ठेवून, पटकन घ्या.